कोरपावली गावातील सुपुत्राची एस,आर,पी,एफ पदी निवड. यावल तालुक्यातील कोरपावली गावातील सुपुत्र इरफान रमजान तडवी, गट नंबर 11, नवी मुंबई व विरावली गावचे दीपक काशीनाथ पाटील यांची मुंबई गट नंबर 8 मध्ये निवड झाली. इरफान तडवी हे एक गरीब कुटुंबातील असून आई वडील मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह चालवत असतात. इरफान तडवी यांनी यावल महाविद्यालयातून BA पदवी प्राप्त केली, पण त्याची जिद्द होती की एक सैनिक होणारच. त्याने चार प्रयत्न अयशस्वी ठरला, परंतु त्याने जिद्द न सोडता अखेर पाचव्या प्रयत्नात यश मिळवले. त्याच्या कुटुंबासह गावातील तरुण मंडळीला मोठा आनंद झाल्याने गावात वाजत गाजत डीजेच्या गर्जनात गावातील सामाजिक एकतेचे प्रतीक असलेले हजरत पीर गैबन शहावली यांच्या दर्गावर फुल चादर चढवून आनंद व्यक्त केला. सीमा सुरक्षा बल दलातील महेंद्र पाटील त्यांचे योगदान हे अभूतपूर्व मोलाचे भरतीपूर्व मार्गदर्शन युवकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. तडवी समाजाच्या वतीने मोठा जल्लोष करण्यात आला.